नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महापालिकेत सर्व विभागाच्या कामकाजाचा घेतला आढावा. सांगली ही चांगली व्हायला हवं यासाठी सगळ्यांनी मिळून काम करूया, यासाठी सगळ्यांनी महापालिका प्रशासनाला साथ देऊया असं आवाहन आमदार सुधीर गाडगीळ यांनी महापालिकेत आयोजित बैठका बैठकीत घेतलेलं आहे. आणि या आज महापालिकेत आमदार सुधीर गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस आयुक्त शुभम गुप्ता, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख, उपायुक्त वैभव साबळे यांच्यासह सर्व विभागांचे खातेप्रमुख उपस्थित होते. आणि यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांनी महापालिकेत सर्व विभागाच्या सुरू असणाऱ्या कामांचा आढावा घेत आमदार म्हणून महापालिकेला सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. यावेळी प्रभाग स्तरावर खाऊगल्ली आणि भाजीपाला विक्री केंद्र उभारावं, शहरात महिलांसाठी जास्तीत जास्त स्वच्छतागृह उभारावीत, अपूर्ण प्रकल्प पूर्ण करावेत, नागरिकांच्या तक्रारींचे तात्काळ निराकरण करावे यासाठी अनेक विषयांबाबत आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी प्रशासनाला मौलिक सूचना केल्या आहेत. आणि यावेळी महापालिकेच्या मध्यवर्ती निदान केंद्राबाबत आमदार सुधीर गाडगीळ यांनी समाधान व्यक्त करीत अशा प्रकारची केंद्र नागरिकांना खूपच मोलाची ठरत आहेत असं स्पष्ट केलंय. आणि यावेळी बोलताना आयुक्त शुभम गुप्ता म्हणाले की आमदार सुधीर गाडगीळ यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे अनेक ठिकाणी सुधारणा केल्या जातील, तसेच सर्व अधिकारी कर्मचारी हे सुद्धा सूचनांचं पालन करतील असं सांगितलं आहे. आढावा बैठकीचे आभार उपायुक्त वैभव साबळे यांनी मानले तर सूत्रसंचालन नकुल जकाते यांनी केले.